रस्ते हे खूप दिवसापासून असाच आहे रस्ता. हे मंजूर झाला आहे म्हणतात, पण मंजूर झाला आहे किंवा नाही आम्हाला माहीत नाही. आम्ही तहसीलदारकडं एक 10-12 माणसं गेलो होतो, त्यांना लेखी दिलो आणि तोंडी बी बोललो, तर त्यांनी म्हणतात PWDकडे जावा. तहसीलदार साहेब म्हणतात PWDकडे जावा. त्यांच्याकडं काही दखल घेत नाहीत. आणि PWDकडे गेलं तर ते इंजिनियर कोण आहे ते आम्हाला काही ओळख नाही. ते इंजिनियर म्हणतात बघू पाहू, त्या रस्त्याचं वांदा आहे काहीतरी. हे बाजूच्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की हे त्या नालीपर्यंत, ह्या रस्त्याच्या इथपर्यंत त्यांची मोजून घेतलेलं आहे आणि त्यांच्या हद्दीत येतं हे रोड, म्हणून मी रोडचं काम होऊ देत नाही असं म्हणतात. आता ते वांदं ते काय का असेना, पण हे येणकी ते Udgir ते देवणी जाणारा मुख्य रस्ता, जकनाळमध्ये जाणारा रस्ता आहे, तर ह्याचे कामं रखडले गेलेत. हे हाल पाहू शकता तुम्ही. तर हे आता माझं एवढंच म्हणणं आहे की हे खड्डे छोटे छोटे खड्डे होते, ह्या छोट्या खड्ड्यापासून वर्षाला असं मोठे मोठे होत चाललेत. म्हणून मला एक छोटीशी कल्पना सुचली की असंच एक 4 ते 5वा वर्ष असेल, असंच दरवर्षी मी पावसाळ्यामध्ये त्या खड्ड्याचा वाढदिवस साजरा करतो, छोटासा केक कापून, फुलं उधळून, हार घालून. या रस्ता असाच मोठा होत राहा बाबा खड्ड्याला म्हणतो माझ्या मनाला, आणि त्या खड्ड्याशी माझं एक नातंच आहे, म्हणून मी त्या खड्ड्याशी संवाद साधून एक केक कापून हार घालून मी खड्ड्याचा वाढदिवस साजरा करतो आणि असंच पुढेही करत राहणार, एवढंच माझं बोलणं आहे. हे माझं बोलणं मीडिया असो किंवा आता वैयक्तिक तर बोललोच आहे मी तहसीलदारशी, PWDचे मला काही ओळख नाहीत जास्त, पण तहसीलदारशी मी बोललो, लेखी दिलो, पण त्या रोडचं कोणी दखल घेत नाहीत. म्हणून कोणी नाही घेतलं तरी हरकत नाही. मी खड्ड्याशी माझं नातं आहे जुनं पुराणं, म्हणून मी खड्ड्याशीच बोलतो आणि त्याचा दरवर्षी असाच वाढदिवस साजरा करत राहणार आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. मी कारभारी राजकुमार भीमराव, जकनाळचा रहिवासी आहे आणि हे जकनाळला मेन रोडवरून मुख्य रस्ता जकनाळला जायचा, या मुख्य रस्त्याची ही अवस्था आहे. हे थोडं शासनाने थोडं दखल घ्यावे माझ्या बोलण्याचं, एवढीच माझी विनंती आहे.